जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा गुरुवारी यवतहून वरवंडच्या दिशेने मुक्कामासाठी निघाला असताना केडगाव चौफुल्यावर या सोहळ्यातील वारकऱ्यांसाठी वाखरी येथील न्यू अंबिका कला केंद्राच्या नर्तिकांनी आपली कला सादर केली.
जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा आज दौंड तालुक्यातील यवत येथील मुक्काम आटपून वरवंडच्या दिशेने मार्गस्थ झालेला मनोरंजनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला होता आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने वारकरी देखील या मनोरंजनाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण न्यू अंबिका केंद्राचे जे मालक आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काय सांगाल, आज तुम्ही मनोरंजनाचा कार्यक्रम घेतलेला होता,
गेले दोन महिने आम्ही हे वारकऱ्यांच्या सेवेसाठी आम्ही तयारी केलेली आहे. जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या पालख्या जेव्हा मार्गस्थ होतात त्यावेळेस आमच्या न्यू अंबिकामध्ये इतका संसार संचारला जातो की इथले कलावंत इतके उत्साहित होतात की खूप मेहनत करून त्यांनी जे काही जमवलेलं असतं ते वारकऱ्यांना इथं अन्नदान करतात. आणि इथं साधू संत येती घरात त्याची दिवाळी दसरा ह्या म्हणीप्रमाणे इथं हा जो सोहळा दिसतोय तो बत्तीस वर्षापासून हे असाच चाललेला आहे आणि अखंड राहावा हीच ईश्वरचरणी इच्छा आहे.
मनोरंजनाचा वारकऱ्यांसोबत त्यांना मनोरंजन देण्यासाठी आणि त्यांचा थकवा घालवण्यासाठी मनोरंजनाचा कार्यक्रम घेतला जातोय. काय भावना आहे?
भावना म्हणजे भक्तिगीत आणि लावण्या हा कार्यक्रम सादर केल्यानंतर यवतपासून पुढे आठ किलोमीटरवरती न्यू अंबिका कला केंद्र आहे आणि आठ किलोमीटर चालत आल्यानंतर इथे आल्यानंतर एक दहा हजार लोकांचा जेवणाचा कार्यक्रम असतो आणि भक्तिगीत आणि लावण्या यांचा कार्यक्रम सादर करतो.
वारकऱ्यांची सेवा एक प्रकारे मनोरंजनाच्या माध्यमातून केलेली आहे. काय भावना आहे?
पंढरपूरची वारी आम्हाला पायी शक्य नाही, त्यामुळे जी वारकऱ्यांची सेवा करतो आम्ही, मनोरंजन करतो, त्यातच आम्हाला विठ्ठल भक्तीचा आनंद मिळतो.
घुंगराचा छनछनाट आणि टाळ मृदुंगाचा मिलाप या ठिकाणी वाखरी या ठिकाणी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि वारकऱ्यांनी देखील या ठिकाणी मनोरंजनाचा कार्यक्रमाचा आनंद घेतल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, वाखरी.